श्रीरामपूरमध्ये पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांचे स्वागत सोमनाथ घारगे यांची नुकतीच अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकपदी बदली झाली आहे यापूर्वी त्यांनी रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून काम पाहिले आहे तसेच त्यांनी श्रीरामपूर उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक म्हणूनही काम केले असल्यामुळे त्यांना जिल्ह्याची चांगली माहिती आहे ते कर्तव्यदक्ष आणि लोकाभिमुख अधिकारी म्हणून ओळखले जातात त्यांच्या कार्यकाळात त्यांनी पोलीस दलाच्या आधुनिकीकरणावर भर दिला आहे आणि स्मार्ट पोलीस ठाणे बनवण्यासाठी प्रयत्न केले आहेत अहिल्यानगर जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी आटोक्यात आणण्याचे आव्हान त्यांच्यासमोर आहे आणि नागरिक त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षा ठेवून आहेत त्यांच्या का अहमदनगर जिल्ह्याचा क्राईम रेट राज्यात दुसऱ्या क्रमांकावर असताना जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी तेवीस जून रोजी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याला भेट दिली या भेटीमुळे स्थानिक पोलीस दलाचे मनोधैर्य नाढले असून जिल्ह्यात वाढलेल्या गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी कठोर पावले उचलण्याचे संकेत त्यांनी दिले यावेळी पत्रकारांशी बोलताना घारगे यांनी जिल्ह्यातील सद्यस्थितीवर प्रकाश टाकला अहमदनगर जिल्हा हेवी क्राईम जिल्हा म्हणून ओळखला जातो असे त्यांनी नमूद केले सध्या सायबर गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असून ते कमी करण्यासाठी बदल आवश्यक असल्याचे पोलीस ठाण्यांची निर्मिती आणि मनुष्यबळ वाढवण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवल्याची माहिती त्यांनी दिली जे काही पोलीस दल आहे त्याला कसं स्ट्रेंथनिंग करता येईल निश्चित करू पोलिसांच्या संख्येबद्दल बोललं गेलं तरी कायमच म्हणजे माझंही हे राहील की एक शहर हे महत्वाचं शहर आहे एक सफिशियंट नंबर ऑफ पोलीस असले पाहिजेत बेलापूरचा उल्लेख झाला की ज्या ठिकाणी नवीन पोलीस ठाणे निश्चित तिथं पोलीस ठाणे नवीन निर्माण झालंच पाहिजे कारण इथं जवळजवळ सातशे पेक्षा जास्त क्राईम बसणारा हा पोलीस स्टेशन आहे तर तो, तो, तो नवीन पोलीस ठाण्याचा प्रस्ताव असेल आता इमिडिएटली तुम्हाला तिथे एक म्हणजे ट्रॅफिकचा जे काय आहे एखादा का महत्त्वाचा जो पॉईंट असेल बेलापूरचा त्या ठिकाणी ट्रॅफिकचा तुम्हाला तिथं देता येईल का पीक आवर्सला तुम्ही ते तपासून बघावं आणि त्या ठिकाणी द्यावं आणि ट्रॅफिकचे जे आपले अंमलदार आहेत त्याच्याबद्दल थोडंसं म्हणजे डिटेल बोललं मला चांगलं वाटलं की तुम्ही तो त्याच्याबद्दल की हे पासिंगचे गाडी सोडून ते चुकीचे आहे म्हणजे मला वाटते की एस डी पी यू आणि ॲडिशनल एस पी साहेबांनी थोडंसं सा मला वाटतंय की त्या ठिकाणी आता कॅमेरे पण आहेत मला वाटते की या गोष्टी तुम्हाला सहज दिसतील की आपले लोक काय चुकीच्या गोष्टी करतायत का ए, मोटारसायकल चोरीच्या वाढत्या घटनांवरही त्यांनी चिंत्या व्यक्त केली दररोज एकतरी मोटारसायकल चोरीची घटना घडत असून यावर नियंत्रण मिळवण्यासाठी उपाययोजना करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली जिल्ह्यातील ही गुन्हेगारी एकाच वेळी संपणार नाही परंतु टप्प्याटप्प्याने बदल घडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे घारगे यांनी सांगितले यावेळी त्यांच्यासोबत अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉ बसवराज शिवपूजे शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी उपस्थित होते पोलीस अधीक्षकांच्या या भेटीमुळे श्रीरामपूर आणि जिल्ह्यातील गुन्हेगारीवर भचक बसवण्यासाठी नवीन दिशा मिळेल अशी अपेक्षा आहे अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आमच्या तिरंगा न्यूज युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा आपण पाहत आहे तिरंगा न्यूज श्रीरामपूर